ह्या लघुचित्रपटामधील सर्व पात्र, स्थळ, घटना काल्पनिक असून त्यांचा जीवित अथवा मृतांपैकी कोणाशीही काडीमात्र संबंध नाही. असे आढळून आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नसून आपली करमणूक व्हावी एवढंच आम्हाला वाटतं, बाकी काही नाही. कळलं का? नाही ना? वाटलंच होतं. मग चल रे, सुरू कर.
यो बघ ऐत बसलाय, तुला बोललोच ना.
हा हा चल चल उतर, आपण बघू काय झालं त्याला. ए बाबा, अरे कोण रे तू? कंचा आलाय आणि इकडे काय बसेल असतंय? अरे हसतंय काय सांग ना. अरे बोल काहीतरी, तेव्हाच ना काहीतरी समजला म्हणा, तेव्हाच काहीतरी करता येईल तुझ्यासाठी. अरे बोल, नुसता हसतंय. तुला बोललोच ना इकडे येऊन काय उपयोग नाही. बघ नुसता हसत राहिला, काय सांग नाही काय नाही.
अरे विचार विचार, त्याला लय मोठा धक्का लागलेला दिसतोय.
धक्का क्या जरा धक्का?
लावील धक्क्याला, लावील धक्क्याला,
अरे काय लावील धक्केला? काय बोलतोय?
सोडून जाल.
कोणला सोडून जाल?
लावील धक्क्याला,
अरे असं काय बोलतोय?
लावील धक्क्याला, लावील धक्क्याला.
अरे तुझ्या बरोबर काय झालाय का? नीट सांग तरी आम्हाला. नुसतं हसत येतंय. पहिला तुला सांगलात ना, ह्यो तर वेडाच आहे ना, आपल्याला पण वेडा करेल.
काय रे मग जेव्हा पाहिजे तेव्हा चला शेतावर लवकर.
सांग आता तरी. आहे कोणतरी आले ना, त्यांना आपण विचारू थांब.
आता आहे ना कवडा टाइम झाला.
ओ काका काका, मी काय सांगता, यो कोण हा इकडे काय येऊन बसतोय?
काय रे काय झाला?
काय माहिती आहे का तुम्हाला?
के रे काय केलं यान?
नाही नाही काय केला नाही, पण ह्यो इकडे येऊन बसतोय, हसत असतंय, वेड्यासारखं करतोय. काय झालाय काय याच्याबरोबर? नाही म्हणजे काय झालं असेल तर आम्हाला याच्यासाठी काय करता येईल तर बघताव ना.
अरे पोरा तू विचारते म्हणून सांगताव, ते याला कोण विचारतय?
हा नाही त्या बरोबर आहे, कोण विचारतंय, पण तुम्हाला काय माहिती असेल तर सांगा ना आम्हाला.
अरे मला माहिती आहे दोन एक वर्षापूर्वी मला वाटतं आपला लॉकडाऊन लागायचा होता पाय, त्याच्या आधी त्याच्या आधी यो या एके पोरीला भेटा आलता.
हा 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 काय सांगतोय?
हा ना तेव्हापासून त्या
बहारो फूल बरसाओ, मेरा आइटम आया है, मेरा आइटम आया है. टम टमाटम दमदम से आया लगता है.
आग लागो तुझ्या तोंडाला. अख्खं आयुष्य गेलं गावठी बोलून, नाता लागला टमटमाटम बोलायला.
अगं माझी गुलाबासारखी राणी ग, म्हणून गातो तुझ्यासाठी गाणी ग. टम टमाटम.
असा चमचा काढेल ना.
सॉरी ग माझी पिल्लू.
सॉरी बिरी मरून दे तुझं. दोन वर्ष झाले तुझी पिल्लू तुझ्या सोबत आहे. आजपर्यंत काय दिले का या पिल्लूला तुम्ही?
सकाळी कन्या टाकून आल तू, पण आता काय झालं असेल माहिती नाही.
ही तुझी फालतूगिरी आहे ना बंद कर. मी कोंबडीच्या पिल्लूबद्दल नाही बोलते, मी माझ्याबद्दल बोलते. आजपर्यंत काय दिलंय तुम्हाला?
अगं देल देल देल
देल देल करून दोन वर्ष घालवली. तुझं प्रेमच नाहीये माझ्यावर.
गिफ्ट घेतला, फिरा नेला, म्हणजेच फक्त प्रेम ग. तुम्हाला समजूनच नाही घे. प्रत्येक गोष्टीन तुला मदत करता. हा न तू काय सांगता, माझी घरची लोक मला सपोर्ट नाही करी, तेव्हा तुझेच मी मगारी असता.
आजपर्यंत तू मला गिफ्ट पण नाही दिलं, फिरायला पण नाही नेलं. हेच का तुझं प्रेम?
पाहिला, प्रत्येक वेळी तुझं असाच असतं. तुला कवडाव समजून सांगला ना तरी तू मला समजून घेणारच नाही.
कोणता पिक्चर बघून आलाय का? जाम डायलॉग मारायला लागलाय.
आता काय झाला, काय चुकीचा बोललो मी? तू पण मला समजून घे ना जरा.
तू ना माझ्याशी बोलूच नको, मला तुझ्याशी बोलतच नाहीये.
तू एकच तर हक्काची आहे माझी. मला कवर राग आला तर तुलाच बोलल ना, दुसरा कोण आहे का माझा?
काय समजून घेऊ? जेव्हा बघावं तर तू मलाच बोलत असतो.
अगं पण असं काय बोलतोय?
हेच हेच जेव्हा बघावं तू माझ्यावरती चिडत असतो. मला नाही राहायचं तुझ्यासोबत.
<laughs> म्हणजे म्हणून येईल त्या बोलायचा.
मला ना एक पोरगा आवडलाय, मी त्यासोबत रिलेशनशिपमध्ये जाण्याचा विचार करते.
म्हणजे काय पण तू सांगला ना मी नाही ऐकला. हे
हे बघ, मी मस्करी नाही करत आहे, मी खरं बोलते. तुला खोटं वाटतंय ना? मी चालली आहे त्याच्यासोबत, तो येतोय मला घ्यायला आणि मी हेच सांगायला तुला इथे आली होती.
चल जा, चल बस.
हे बघ, तुझ्यात आणि माझ्यात जे होतं ते तू पण कोणाला सांगू नको आणि मी पण नाही कोणाला सांगणार.
पिल्लू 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 जाऊ नको. मी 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 पण नाही, मी पण नाही कोणाला सांगणार, मी पण नाही कोणाला सांगणार, मी पण नाही कोणाला सांगणार, मी पण नाही कोणाला सांगणार. तू गेली सोडून, आता माझा कोण आहे? मी पण नाही कोणाला सांग, मी पण नाही कोणाला सांगणार.
तू तू सोडून गेली, तू सोडून गेली पिल्लू, तू सोडून गेली, लावला धक्क्याला. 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 लावला धक्क्याला, लावला धक्क्याला. ए पिल्लू, ए थांब थांब थांब. मी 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 पण नाही कोणाला सांगणार, तू पण नको कोणाला सांगू. हा हा नको सांगू. ए पिल्लू थांब थांब. हे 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 ए थांब. हे मला गेली तू सोडून, मी मी एकटा. ए ए थांब थांब पिल्लू, ए थांब थांब ना, ए थांब थांब ना, थांब ना. ए थांब ना, थांब ना. गेली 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 तू गेली. ए थांब थांब थांब.
बरंच ना? टम टमाटम सोडून गेली ना?
तुला सोडून जाल, तुला सोडून जाल,
<laughs> मला काही पटतच नाही, तर सोडून काय जाईल?
सोडून जाल. आता आता गेली ती सोडून, मी एकटाच. गेली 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 सोडून गेली. ए पिल्लू, गेली ती सोडून गेली. पिल्लू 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 घे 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 घे. नाही सांगणार, नाही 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 सांगणार, मी पण नाही सांगणार. घे ना. नाही सांगणार मी.
मला पण
तू दर टायमाला तेच नाटक. किती टाइम लावते मेकअप करायला तू?
लावील तर त्याला सोडून जात.
त्याला सोड, आपण चल पुढे जाऊ.
सोडून जात.
पोरा या असा हाय तेव्हापासून ह्यो वेड्यासारखाच इकडे फिरत असतंय.
गेली, सोडून गेली. मी पण नाही कोणाला सांगणार. मी पण नाही सांगणार.
प्रेमासाठी फरफट असतेच का रे सख्या रे, सख्या रे. काट्यांच्या या वाटेवरी तुझ्या सोबतीने चालीन मी जन्मभर हसत मुखाने.
मी कधीच तुला सोडून नाही जाणार.
दुःखाची करीन ढाल आसवांचे मोती. सख्या रे, सख्या रे.